हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे किशोर जाधव यांचे शहापूर पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण सुरू. कसारा ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच व सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाईसाठी बेमुदत उपोषण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसारा विभाग विभागीय सरचिटणीस किशोर रामचंद्र जाधव यांनी आज बुधवार दिनांक 2025 रोजी सकाळी 11:30 वाजल्यापासून ग्रामपंचायत मोखावणे कसारा यांनी किशोर जाधव यांच्या मालकीच्या जागेमध्ये जागेची केस न्यायप्रविष्ट असताना खोटे दस्तावेज बनवून बांधकाम खात्याची कुठलीही परवानगी न घेता सर्वे नंबर 196/22 मध्ये अतिक्रमण करून स्मशानभूमीचे अनधिकृत बांधकाम सुरू केल्याने ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाई होण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आज शहापूर पंचायत समिती आवारामध्ये या ठिकाणी कसारा येथील किशोर जाधव हे उपोषणास बसले आहेत. त्यांचं बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरू आहे. काय सांगाल आपण?
साहेब, मला संबंधित खात्याशी सर्वांशी मी पत्रव्यवहार केले असता मला न्याय मिळत नाही. कासारे आहे आपले जे पंचायत समितीचे जे सहाय्यक गटविकास अधिकारी आहेत राजू भोसले, त्यांच्याकडं मी वेळोवेळी या प्रकरणाची शहानिशा केली. त्यांनी मला उडवाउडीचे उत्तरं दिले. मी ग्रामपंचायतनी माझ्या जागेमध्ये बांधकाम करण्यासाठी तुमच्याकडं काय असे पेपर दिले यांची मागणी केली. त्यांच्या छायांकित प्रत मी मागितल्या. जवळजवळ आज 8 ते 10 दिवस होऊन गेले तरी मला त्यांनी छायांकित प्रत नाही दिल्या आणि माझ्या जागेमध्ये बेमालूमपणे ते काम चालू करतायत. त्यांना कलेक्टरचे माननीय कलेक्टर साहेब यांनी आदेश केला होता, तहसीलदार साहेब यांनी पण आदेश केला होता आणि BDO साहेबांनी पण आदेश केलेला आहे. माझं थोडक्यात म्हणणं काय आहे का जर तुम्ही तुमच्या आदेशाची जर ग्रामपंचायत जर पायमल्ली जर करते तर मग तुम्ही आदेश काढता कशाला? ग्रामपंचायतला त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं का ग्रामपंचायतनी ग्रामपंचायतची जागेची मोजणी करून घ्यावी आणि मोजणी केल्याच्यानंतर मोजणी केल्याच्या नंतर जर ती ग्रामपंचायतीची जागा जर असेल तर तिथं त्यांनी बांधकाम निश्चितपणाने करावं, पण तसं न होता ग्रामपंचायतचे जे आपले ग्रामसेवक आहेत दिनकर पाकळे, हे फक्त दादागिरीच्या जोरावरती आणि दहशतीच्या जोरावरती काम करतात. तसं जर बघायला गेलं तर माझी जागा ही न्यायप्रविष्ट आहे, कोर्टामध्ये तिचा लढा चालू आहे. अशा जागेमध्ये डिस्प्यूट जागेमध्ये कोणालाही बांधकाम करता येत नाही. सगळे नियम त्यांनी धाब्यावर बसून त्यांनी बांधकाम चालू केलं. चला केलं तर केलं, पण चालू करायच्या अगोदर त्यांनी मला एक असं पत्र दिलं का ते म्हणाले का आम्ही 108 या सातबाऱ्यावरती काम करत आहे. जेव्हा मी 108 सातबाऱ्याची उकल केली त्यावेळेस तो मशानवटीचा मोखाने मशानवटीचा बोगस तो सातबारा निघाला. मग त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे माफी मागितली, माझ्याकडे पेपर आहेत ते का ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायत तुमच्याकडे माफी मागत आहे. जर ग्रामपंचायतवरती जर एवढी जर वेळ जर येते, ग्रामपंचायतकडे एवढे सभासद आहेत, मग त्या ग्रामपंचायतने व्यवस्थित काम करायला पाहिजे. पण तसं न तिथं होता. त्यांनी मला पुन्हा एक पत्र दिलं का आम्ही सार्वजनिक PWDच्या बांधकाम खात्यामध्ये काम करत आहोत. बांधकाम खात्याने मी चौकशी केल्याच्यानंतर त्यांनी पत्र दिलं का आमची अशी जागा कुठल्याही अखत्यारीत आम्ही येत नाही, म्हणजे बांधकाम खात्याच्या तो मार्ग आहे तो राष्ट्रीय याला आपला ग्रामीण महामार्ग म्हणून आम्ही त्याला घोषित केलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे स्मशानभूमीचं काम चालू आहे ते माझ्या आमच्या आधिपत्याखाली येत नाही असे त्यांनी मला पत्र पण दिलेले. मी संबंधित पत्राचा कसारा पोलीस स्टेशनलासुद्धा दिले का साहेब यांच्यावरती काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे, पण त्यांच्यावरती काय कारवाई झालीच नाही. त्याच्यामुळं मला कशाला इथं उपोषणाला यायला लागलं. त्याच्यानंतर बऱ्याच त्याच्यामध्ये घडामोडी घडल्या. ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत ते कलेक्टरचे आदेश मानायला तयार नाही, माननीय तहसीलदार साहेबाचे आदेश मानायला तयार नाही, BDO साहेबांचे आदेश मानायला तयार नाही. अरे मग ग्रामपंचायत आहे ती स्वायत्त संस्था आहे ती, मग तुम्ही कोणाचे नियम मानणार आहात आणि कोणाच्या याच्यावरती? केवळ आणि केवळ फक्त ग्रामपंचायतला जो निधी आलेला आहे जिल्हा परिषदकडून, त्यांनी तरी कसा तो निधी त्यांना दिला? ग्रामपंचायतचं कुठल्याही पेपर नसताना असा निधी मंजूर होत नाही. पहिली ते गोष्ट आहे का न्यायालयामध्ये जी जागा न्यायप्रविष्ट असते तिथं असं कुठल्याही प्रकारचं बांधकाम होत नाही. आणि जी स्मशानभूमी आहे तिला जर डिस्प्यूट करायची जर परवानगी असल्याशिवाय तिथं तुम्हाला बांधकाम करता येत नाही. अशा कुठल्याच परवानग्या भेटल्या नाही. मी वेळोवेळी मागणी केली, त्यांनी मला त्या परवानग्या पण दाखवल्या नाही. आणि मग जर तुम्ही जर दादागिरीच्या जोरावरती, दहशतीच्या जोरावरती मी ज्या बॅनरखाली माझ्या पक्षाच्या वतीनं लावलेलं आहे त्याच पक्षाची सत्ता त्या ग्रामपंचायतवरती आहे. हे आत्तापर्यंत तिथं विरोधी पक्षाची सत्ता असताना त्यांनी कधीच असले उद्योग केले नाही. त्यांनी पण उद्योग केले होते, पण त्यावेळेस माननीय अशोकराव पाटील होते जिल्हा अधिकारी, त्यांनी त्यावेळेस आदेश दिले होते. ते म्हणाले होते का अशा वादग्रस्त जागेमध्ये आणि न्यायप्रविष्ट जागेमध्ये कुठल्याच व्यक्तीला काम करता येत नाही. त्याच्यामुळं ठक्कर बाप्पाचे त्यावेळेस त्यांचे 15 लाख रुपये जो आला होता निधी तो वापस गेला होता. मग आता हा निधी यांनी खाण्यासाठी आणला का काम करण्यासाठी आणला याचं संशोधन व्हायला पाहिजे.
सदरील जे उद्घाटन झालं होतं स्मशानभूमी, ते काम चालू आहे का बंद आहे आता?
नाही, त्यांनी ते चालू केलेलं आहे ना. त्यांनी जे काम चालू केलं होतं, त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना आदेश दिले होते, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले होते, तर ते बोले आम्ही आदेश असे काही मानत नाही आहे आणि त्यांनी ते काम चालू ठेवलेले आहे. काय त्यांची माझ्याकडे आता हे बघा त्यांचं पत्र पण आहे, त्यांनी असं दिलं होतं, अर्जाची शहानिशा न करता जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांनी लोकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. लोकांच्या मूलभूत सुविधावर हातोडे मारणे नाही, काम थांबणार नाही, काम चालू राहील, याची जनतेने नोंद घ्यावी. हे पत्र आहे माझ्याकडे त्यांचं, हे बघा हे पत्र आहे त्यांचं, त्यांनी काम चालू ठेवलेलं आहे. यांच्यावरती, या सरपंचावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कलेक्टर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला जर डावलून जर तुम्ही काम करत असाल तर त्याच्यावरती ते गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ही माझी माफक अपेक्षा आहे आणि तिकडचं ते काम थांबायला पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.